नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया लालमाठाचीभाजी. लालमाठाची भाजीसाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते सर्वप्रथम आपण पाहूया. 1 जोडी लाल माठ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, वेचून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अळी किंवा कीड असू शकते म्हणून स्वच्छ धुवून आणि त्याला औषधाची फवारणी मारलेली असते म्हणून साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे भरपूर पाण्यामध्ये आणि कापून घ्यायचे. तर 1 जोडी मी हा लाल माठ घेतलेला आहे आणि त्यासाठी 1 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, किसून घेतलेला, खाऊन घेतलेला आहे म्हणतात आम्ही. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे पण असला तर नक्की घाला. पालेभाजीमध्ये पातीचा कांदा घातला तर खूप छान लागतो. तर 4 मी पातीचे कांदे घेऊन मी कापून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, 1 चमचा एवढं आलं किसून घेतलेलं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे आणि फक्त मिरचीवर भाजी बनवायची आहे म्हणून मी 2 मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, मसाले घालायचे नाहीत. हिंग घेतलेला आहे 1/4 चमचा आणि हळद घेतलेली अर्धा चमचा. इतकं साहित्य आणि भाजीसाठी 3 चमचे एवढं तेल लागेल, टीस्पून एवढं, टेबल स्पून नाही, टीस्पून एवढं तेल लागेल, 3 टीस्पून. तर इतकं हे साहित्य ह्याच्यासाठी लागणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओज येत आहेत तेही नक्की पहा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करून झाली की 3 चमचे तेल घालून घ्यायचे. मी 3 चमचे एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घाला. कमी तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घाला. तर मी 3 चमचे एवढं घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हिंग घालून घ्यायचा. हिरवी मिरची 2 घेतलेली आहे, घालून घ्यायची. आपला हा साधावाला कांदा एक मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पहिला घालून घ्यायचा आणि नंतर पातीचा कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याची स्प्रिंग ऑनियन म्हणतात त्याला, ते घालून घ्यायचे. मीठ घालून घ्यायचंय. पालेभाजी असल्यामुळे मीठ शक्यतो कमीच घालायचं, कारण पालेभाजी शिजल्यानंतर खूप थोडीशी होते म्हणून अगोदरच मीठ जास्त घालायचं नाही. हा साधा कांदा थोडासा परतून झाला ना तर मग हा पातीचा कांदा घालून घ्यायचा. 4 कांदे पातीचे घेतलेले आहेत, म्हणजे एक जुडी एवढं, एक जुडीमध्ये 4 कांदे असतात. हळद घालून घ्यायची आणि पातीचा कांदा असेल तर नक्कीच घाला, कारण पातीचा कांदा पालेभाजीला खूप चांगली टेस्ट देतो. खवलेला नारळ घालून घ्यायचंय. आम्ही याला नारळ खाऊ म्हणतात, खाऊन घेतात म्हणतात. 1 वाटी घातलेला आहे. पालेभाजीमध्ये जरा ओला नारळाचा चव घातला तर खूप छान लागतं. स्किप करू शकता तुम्ही, नसेल तर अशीही बनवली तरी काय हरकत नाही. पण आम्ही नारळ खूप खातो त्यामुळे आम्ही नारळाशिवाय भाजी खात नाही, नारळ घालतोच. अजून टेस्ट वाढवण्यासाठी 1 चमचा किसलेला आलं. आता घालून घ्यायचे पालेभाजी लाल माठ.
स्वच्छ धुवून आणि अगदी मस्त असा वेचून घेतलेला आहे की डळ आहे का पाहून मग असं स्वच्छ धुवून आणि कापून घ्यायचं आहे. आणि स्वच्छ धुतल्यानंतर कापून असा असा एवढा बारीक कापून घ्यायचं. पाले लाल माठ घालून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. लाल माठ असो की कुठलीही पालेभाजी असो, स्वच्छ धुवून आणि वेचून घ्यायची आहे. त्याच्यात कीड अळ आहे का बघायची. आणि स्वच्छ का धुवायची, जास्त पाण्यामध्ये का धुवायचे, तर आता ऑर्गॅनिक असं काही राहिलं नाही, फवारणी असतात औषधाच्या वगैरे, त्यामुळे मग ते बघा पानावर वगैरे सफेद सफेद डाग असतात, म्हणून मग स्वच्छ धुवून घ्यायची ती पालेभाजी आणि मगच कापून आणि मग भाजीमध्ये वापरायची भाजी करण्यासाठी. आता यावर ठेवायचे झाकण आणि 5 ते 7 मिनिटं असं मंद आचेवर याला भाजीला शिजवून घ्यायचे. लालमाठाचीभाजी झटपट अशी भाजी होते, एकदा स्वच्छ करून घेतली का भाजी झटपट होते. बघा भाजी आता झालेली आहे. एक 5 ते 7 मिनिटात मस्त अशी ही भाजी लगेच शिजून होते. लाल माठ अगदी बारीक होता आणि एकदम कवळी भाजी असल्यामुळे ती लगेच शिजली गेली. आता यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी काही हरकत नाही. आता ही आपली लालमाठाचीभाजी झालेली आहे आणि कोथिंबीर पण अगदी आता बाजारात पावसाळ्यानंतर लावलेली असते ती मस्त फ्रेश येते. लाल आणि लाल माठ हिरव्या भाज्या सगळ्या आता यायला लागल्या. त्यातलीच मी एक जुडी आणलेली आणि अशी मस्त अशी ही लालमाठाचीभाजी बनवली. कुठलीही पालेभाजी आणायची ती अगोदरच्या दिवशी आणायची आणि वेचून मस्त ठेवायची आणि मग दुसऱ्या दिवशी बनवायची.